ओल्या दुष्काळाचा फटका व्यापाऱ्यांनाही सोसावा लागतोय. संपूर्ण महाराष्ट्रात सप्टेंबर 27 रोजी झालेली अतिवृष्टी व त्या अतिवृष्टीत झालेले शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसान याचे पडसाद बाजार व्यवस्थेला पण सोसावे लागत आहे. अतिवृष्टीत झालेल्या पिकाच्या नुकसानाची रक्कम दिवाळीपूर्वी देणार असे जाहीर केले होते, परंतु दिवाळी एक दिवसावर आलेली आहे, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणतीही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे या वर्षीची दिवाळी अतिशय शांतपणे जाणार असे व्यापारी वर्गाचे म्हणणे आहे. वैजापूर तालुक्यातील शिऊर हे गाव लोकसंख्येने सर्वात मोठे गाव असून त्या गावात तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. त्या गावाला लगत 20 ते 25 खेडे जोडलेले आहे. तेथील व्यापाऱ्यांशी वैजापूर तालुका प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. inews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
नमस्कार, मी गौरव भावसार, शिऊर. भावसार एनेक्स नावाने आमची कापड दुकान आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला. 200-190 मिमीच्या आसपास पाऊस झाला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे खूपच जास्त नुकसान झालेले आहे. त्यामुळे ग्राहकाची बाजारपेठेवर खूप मोठा परिणाम झाला. जे आम्ही दरवर्षी जवळजवळ जी आमची कस्टमर असते त्याच्या 25 ते 30% सुद्धा कस्टमर आज मार्केटमध्ये नाही आहे. याचा खूप जास्त परिणाम व्यापार बाजारपेठेवर झाला. तर शेतकरीला नुकसान भरपाई पण अजून मिळालेली नाही. जे करून शासनाने लवकरात लवकर शेतकरी नुकसान भरपाई अकाउंटवर टाकण्यात यावी आणि खाली व्यापारी वर्गांना पण त्याचा लाभ मिळेल आणि शेतकऱ्याची दिवाळी व्यवस्थित होईल.
नमस्कार, मी विशाल सूर्यवंशी. शिऊरमध्ये माझं फुटवेअरचं दुकान आहे. यावर्षी मार्केटमध्ये शांतता दिसून येते, म्हणजे 100%मधून फक्त 25% धंदा आहे. याचं कारण म्हणजे वैजापूर तालुक्यात आणि शिऊर परिसरामध्ये जास्त प्रमाणामध्ये, खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं शेतीमालाचं नुकसान झालं आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यामुळे मार्केटमध्ये सुकसुकाट आहे. आणि सरकारने जर शेतकऱ्याला वेळेवर मदत केली असती दिवाळीचे 15 दिवस अगोदर, तर मार्केटमध्ये नक्कीच उत्साह असता, शेतकऱ्यामध्ये उत्साह असता आणि व्यापाऱ्यामध्ये बी उत्साह असता.